तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जत तालुका हादरला, पीक पाहणी नोंदीसाठी आलेल्या कोतवाल महिलेस बेदम मारहाण, विनयभंगाचा गुन्हा दाखल. पोलिसांनी संशयित दादासो आकाराम लवटे, लता दादासो लवटे आणि राजश्री तुकाराम लवटे यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्रात बरसणार अठ्ठेचाळीस तासांसाठी ऑरेंज अलर्ट. मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. खरीप हंगामात कोणतेही अधिकारी रजेवर जाणार नाहीत, अन्यथा कारवाई. कृषी मंत्री कोकाटेंचा इशारा, अधिकाऱ्यांना फटकारले. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज खरीप हंगाम आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फटकारले आहे. कृषी विभागाच्या ई पीक ॲपमध्ये बिघाड, राज्यातील अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित. ई पीक पाहणीमध्ये नोंद झाल्यानंतरच शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करून धानाची हमीभावाने विक्री करता येते. पण गेल्या पंधरा दिवसांपासून हे ॲप चालत नसल्यामुळे राज्यातील लाखो शेतकरी नोंदणीपासून वंचित आहेत. मागेल त्याला शेततळेच्या अनुदानात वाढ करण्याचा विचार. राज्यात पूर्वी मागेल त्याला शेततळे योजनेमध्ये पन्नास हजार रुपये अनुदान दिले जात होते. नंतर ते वाढवून पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आले. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. वाहून जाणारा भुईमूग गोळा करणाऱ्या वाशिमच्या शेतकऱ्याला थेट केंद्रीय कृषी मंत्र्यांचा फोन, म्हणाले काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी. मुसळधार पावसात भुईमूग वाहून जात असताना तो अडवण्यासाठी एक तरुण शेतकऱ्याची केविलवाणी धडपड सुरू असल्याचा एक हृदयस्पर्शी व्हिडिओ दोन दिवसांपासून सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. मराठवाड्यात वीज कोसळून दोन ठार, वादळी वाऱ्यासह परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात अवकाळी पाऊस, पीक व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. वेगमर्यादा ओलांडण्याचा एस टी चालकांना फटका, दोन वर्षात पाच कोटींचा दंड, चालकांच्या पगारातून कपात केल्याने संताप. सार्वजनिक हिताची प्रवासी सेवा देणाऱ्या एस टी चालकांकडून तांत्रिक परिस्थितीजन्य अडचणीमुळे थोडा वेग वाढू शकतो, ही बाब नैसर्गिक अपवाद मानून दंडात शिथिलता द्यावी अशी एस टी चालकांची अपेक्षा आहे. उत्तर प्रदेश, बिहारपेक्षाही ग्रामीण महाराष्ट्र मागास, ग्रामीण दारिद्र्यात महाराष्ट्राचा चौथा क्रमांक. एन एस एस ओचा आकडेवारी जाहीर. महाराष्ट्र हे छत्तीसगड, नागालँड आणि झारखंड या तीन राज्यांच्या पाठोपाठ देशातील सर्वाधिक ग्रामीण दारिद्र्य असलेले राज्य आहे. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संघटनेच्या आकडेवारीवरून हे धक्कादायक वास्तव पुढे आले.
अवकाळीचा तडाखा, पिकांचे नुकसान. बुलढाणा, अमरावती, यवतमाळला झोडपले, विजेचे खांब, झाडे पडले. विदर्भातील अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ येथे अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसला. यवतमाळात एकशे तीस हेक्टर पिकांचे नुकसान झाले असून विजेचे खांब आणि झाडे कोसळली. जळगाव जिल्ह्यात दोन लाख शेतकऱ्यांना मिळणार त्रेपन्न कोटींची नुकसान भरपाई. गेल्या वर्षी मिळाली होती पाचशे तेवीस कोटींची भरपाई. पीक विम्याचे शंभर कोटी जमा करा, खासदार प्रणिती शिंदे यांची अधिकाऱ्यांना सूचना. शेतकऱ्यांची फसवणूक सुरू. पीक विम्यासाठी नियुक्त असलेल्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांना पंचनाम्याची प्रत दिली जात नाही. बहात्तर तासांच्या आत पंचनामे केले जात नाहीत. हळद बियाण्याचा तुटवडा भासण्याची शक्यता. सांगली बाजार समितीत तामिळनाडू, आंध्र प्रदेशमधून आवक, चारशे टनांच्या घरात विक्री. अवकाळी पावसाचा शेती पिकांना मोठा फटका, सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित. कृषी मंत्र्यांची माहिती. सर्वाधिक नुकसान अमरावती जिल्ह्यामध्ये. राज्यभरात अवकाळी पावसाने सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. कारंजा तालुक्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मिळाले केवळ एक दोनशे एक रुपये. विमा कंपनीचा जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार, अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित. आनंदाची बातमी, राज्यातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना पुढील पंधरा दिवस पाच ब्रास वाळू मोफत मिळणार. राज्यातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या जनतेला पुढचा पंधरा दिवस मोफत वाळू मिळणार असल्याची माहिती समोर येते. नंदुरबार जिल्ह्यात केळी बागा आडव्या, तरीही कृषी विभाग म्हणतोय नुकसान केवळ तीन हेक्टरवर. कृषी मंत्री पालक असलेल्या नंदुरबारची स्थिती, वादळामुळे घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान. सातबारावर नाव नोंदणी त्रासाला ब्रेक, I Sarita E फेरफार प्रणाली संलग्न, पंचवीस दिवसात होणार नोंद. मान्सून पावसाची श्रीलंकेत चाल, महाराष्ट्रात पाच दिवस वादळी पाऊस, मान्सूनचा इशारा. मान्सूनने आज श्रीलंकेचा बहुतांशी भाग व्यापला. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान कायम असून पुढील तीन दिवसात मान्सून आणखीन काही भाग व्यापेल. गोंदिया जिल्ह्यात धान बोनस यादींची पडताळणी सुरू, पंधरा दिवस कामकाज चालणार. जिल्ह्यात दीड लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली, पडताळणीनंतर अहवाल सरकारकडे सादर होणार. अभिनेत्री शिल्पा शिरोडकरला कोरोनाची लागण, पोस्ट शेअर करत म्हणाली काळजी घ्या, मास्क वापरा. Big boss fame Shilpa Shirodkar हिला कोरोनाची लागण झाली. सोशल मीडियावर पोस्ट करत तिने सर्वांना काळजी घेण्याचं आणि मास्क वापरण्याचं आवाहन केलं आहे.
नंदुरबारला अवकाळीमुळे अवकाळा, पालकमंत्र्यांनी केली नुकसानग्रस्त भागांची पाहणी, पंचनाम्याचे निर्देश. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभे आहे, पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांची माहिती. कांदा सडला, भावही नाही, कसमादेतील शेतकरी पुरता अडचणीत. मालेगाव कसमादे परिसरात कांदा चाळीत सडला, शेतकऱ्यांच्या हातची मेहनत वाया. अमरावती जिल्ह्यात कसे मिळणार पीक कर्ज? दीड हजार कोटी थकीत. कर्जमाफीच्या प्रतीक्षेत बँकांचे एक पॉईंट तीस लाख शेतकरी खातेदार अजूनही ओव्हरड्यूज. शेतजमिनीच्या खरेदीसाठी नवा नियम लागू, मोजणीचा नकाशा आणि चतुर्सीमा कायम कराव्या लागणार. महसूल व वन विभागाच्या वतीने नोंदणी संदर्भात लागू केलेल्या नियमावलीची अंमलबजावणी सर्व दुय्यम निबंधकांनी करणे आवश्यक राहणार आहे. पीक विमा योजनेचे येवला तालुक्यातील आठ हजार दोनशे तीन दावे निकाली, शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा. आगामी खरीपासाठी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मे महिना संपण्यावर तरीही कांदा खरेदीला मुहूर्त मिळेना. नाफेड आणि एन सी सी एफ कडून गलथान कारभार पुन्हा समोर. फेड आणि एन सी सी एफ कडून तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यात एकट्या नाशिक जिल्ह्यात केली जाणार आहे प्रत्येकी एक लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी. येवला तालुक्यात पीक विमा योजनेचे सतरा कोटी सदतीस लाख खात्यात ओरिएंटल कंपनीकडून आठ हजार दोनशे तीन शेतकऱ्यांना दिलासा. घरकुलासाठी वाळू मिळेना. प्रधानमंत्री आवास योजना पावसाळा तोंडावर, कामे अपूर्ण. लाभार्थ्यांचे घराचे स्वप्न यंदा लांबणार. सिमेंटसह अन्य किमतींमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झाली. राज्यातील तब्बल आठ हजारांहून अधिक गावांमध्ये शाळाच नाही. केंद्राने शैक्षणिक परिस्थिती सुधारण्याचे निर्देश दिले. प्रत्येक ग्रामपंचायतीत पर्जन्यमापक यंत्रे. राज्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात पर्जन्यमापक यंत्रे बसवण्यात येणार असून येत्या मंत्रिमंडळ बैठकीत याबाबतचा प्रस्ताव कृषी विभाग सादर करणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.